नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यात अवकाळी पावसाचा कहर, धाराशिवमध्ये केळी पिकाला फटका तर नंदुरबारमध्ये टरबुजाची बाग जमीनदोस्त, शेतकरी हवालदिल. आमच्या तिघात आता स्पीड ब्रेकरला जागा नाही, देवेंद्र फडणवीसांचे विरोधकांना प्रत्युत्तर, तर तिघांची मेट्रो बुलेटच्या स्पीडने काम करणार असल्याचा एकनाथ शिंदेंचा दावा. शरद पवार मोठा निर्णय घेणार, पक्षाच्या 5 प्रमुख पदाधिकाऱ्यांना डच्चू, तर रोहित पवारांची नाराजी दूर करण्याचाही प्रयत्न. आणि मूळचे अमरावतीचे मराठमोळे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून घेतली शपथ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील जालना रोडवरील महालक्ष्मी चौक परिसरात रामनगर भागामध्ये बीड येथील सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असणारे तरुण तडफदार व्यक्तिमत्व स्वप्नील वरपे या तरुण कार्यकर्त्याने मध्यरात्री मित्रांच्या मदतीने स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला. गेल्या अनेक वर्षांपासून हा रखडलेला प्रश्न एकंदरीत पाठपुरावा आणि स्थानिक आमदार लोकप्रतिनिधीला जे जमले नाही ते एका तरुण कार्यकर्त्याने करून दाखवले आहे. त्यांच्या सहकारी मित्रांबरोबर रात्रीच्या दरम्यान 3 वाजण्याच्या सुमारास संभाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात आला. यामध्ये काही शिवप्रेमींना अटकही करण्यात आली आहे. छत्रपती संभाजी महाराज पुतळा परिसरात पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला असून एकंदरीतच बीड जिल्ह्यामध्ये शिवप्रेमी नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. दरम्यान या प्रकरणी बीड ग्रामीण पोलिसांनी काही तरुणांना ताब्यात घेऊन नोटीसवर सोडण्यात आल्याचे वकिलांकडून सांगण्यात आले. आज बुधवार दिनांक 14 मे 2025 रोजी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अंजनवती तालुका जिल्हा बीड येथे अभिवादन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी गावकऱ्यांसह मान्यवरांनी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केले. या प्रसंगी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ता तथा बीड जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे, शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील, आम आदमी पार्टी बीड जिल्हा अध्यक्ष श्री अशोक येडे पाटील, अंजनवतीचे सरपंच श्री कैलास येडे पाटील यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य आणि त्यागाचे स्मरण करून त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प केला. गेवराई शहरामध्ये एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. जन्मताच गतिमंद असलेल्या 5 वर्षीय मुलीच्या आईच्या निधनानंतर बापाने दुसरे लग्न केले आणि दोघेही आईवडील तिचा छळ करू लागले. दारुड्या बापाने एवढ्यावरच न थांबता गेल्या काही दिवसांपासून त्या चिमुरडीला जनावरांच्या गोठ्यात बांधून ठेवले. तिला केळी व टरबुजाच्या साली खायला देत राहिले. जेव्हा ही माहिती एका महिलेला कळली तेव्हा त्या महिलेने संभाजीनगर येथील खलील अहमद यांच्या आश्रमात या मुलीला सोडण्यात आले. मुलीची प्रकृती आणि अवस्था बिकट असल्याने खलील अहमद यांनी तिच्यावर उपचार केले. सदरचे आश्रम हे मुलांचे असल्यामुळे या घटनेची माहिती संभाजीनगरच्या दामिनी पथकाला झाली, तेव्हा दामिनी पथकाने आश्रमात जाऊन मुलीला ताब्यात घेत सर्व कायदेशीर बाबी तपासून सदर 5 वर्षीय गतिमंद मुलीचे पुनर्वसन केले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर गेवराई शहरासह बीड जिल्हाभरात संताप व्यक्त केला जात असून त्या मुलीबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सौर ऊर्जा पॅनल बसवण्याच्या कामावर असलेल्या एका खाजगी इंजिनियरचा खदानीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना केज तालुक्यातील कानडीमाळी येथे काल मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी घडली. केज येथील डॉक्टर दिनकर राऊत यांच्या कानडीमाळी येथील शिवारात असलेल्या Yogita eco sand and crusher येथे लातूर येथील विश्वजित प्रताप माने यांच्या सिंकसन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या एजन्सीद्वारे सौर ऊर्जा पॅनल बसवण्याचे काम मागील आठवड्यापासून सुरू आहे. या कामावर इंजिनियर म्हणून सचिन केरबा गोरे वय 25 वर्षे राहणार अवंतीनगर बार्शी रोड लातूर आणि त्यांचे 8 साथीदार हे काम करत होते. मंगळवारी दुपारी सचिन गोरे व त्यांचे मित्र सचिन पवार, राहुल होदाडे, ओंकार खोकडे, वैभव माके हे चौघेजण खडी क्रेशरजवळ असलेल्या खदानीत उतरून पोहत असताना खदान खूप खोल असल्यामुळे सचिन गोरे हे पाण्यात बुडू लागले. हे लक्षात येताच त्यांच्या साथीदारांनी आरडाओरड करून त्यांना वर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पाण्यात बुडाले. घटनेची माहिती मिळताच केजचे सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना, पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांनी घटनास्थळाला भेट दिली. मयत सचिन गोरे यांची अग्निवीर म्हणून देखील निवड झाल्याची माहिती प्राप्त होत असून त्यांचे प्रशिक्षण होणार होते, मात्र त्यापूर्वीच त्यांच्यावर काळाने झडप घातली. डोंगरपट्ट्यातील सर्व परिचित नेतृत्व शिक्षण सम्राट प्राचार्य सोमनाथजी बडेसर यांचा 63वा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सर्वसामान्यांचे नेतृत्व अशी ओळख असणारे प्राचार्य सोमनाथ बडेसर यांना वाढदिवसानिमित्त हजारो शुभचिंतकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पहाडी दहिफळचे माजी सरपंच बाबूराव नांदे, सेवा सोसायटी पहाडी पारगावचे संचालक विलास नखाते सर, कदम साहेब, खळगे सर यांनी प्राचार्य सोमनाथ बडेसर यांची भेट घेऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांना निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी प्रार्थना केली. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. CBSE अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता 10वीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यामध्ये बीड येथील ट्विंकलिंग स्टार स्कूलची विद्यार्थिनी कुमारी संस्कृती सतीश तिडके हिने नेत्रदीपक असे यश मिळवले आहे. संस्कृतीला 93% एवढे गुण मिळाले असून तिने शाळेतून द्वितीय येण्याचा मान मिळवला आहे. विशेष म्हणजे संस्कृतीने हे यश कोणत्याही प्रकारचा कोचिंग क्लास न लावता मिळवलेले आहे. कुमारी संस्कृती ही ST महामंडळाचे पाटोदा आगार प्रमुख श्री सतीश तिडके DM साहेब यांची मुलगी असून तिच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पाटोदा येथील PVP college of pharmacy येथे आज बुधवार दिनांक 14/5/2025 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी महाविद्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख अतिथी श्री खरात सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी प्राचार्य श्री तांदळे SD, प्राध्यापक पठाण, प्राध्यापक घुमरे, प्राध्यापक बहीर, प्राध्यापक क्षीरसागर तसेच सर्व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि श्रीमती सर्वदे, टुले, शिंदे, वाघ, शेकडे आणि विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. माजलगाव येथील साप्ताहिक लोकप्रचारकच्या कार्यालयात Association of Small and Medium Newspaper of India या संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल संघटनेचे राज्याध्यक्ष तथा साप्ताहिक माजलगाव परिसरचे संपादक श्री प्रदीप कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे बीड जिल्हा अध्यक्ष श्री दिगंबर सोळंके, किशोर प्रधान, परमेश्वर सोळंके, बालासाहेब फफाळ आदींची उपस्थिती होती. काल मंगळवार दिनांक 13/5/2025 रोजी माजलगाव तालुक्यातील मोगरा येथे गोदावरी नदीच्या काठावर वसलेले जागृत देवस्थान नरसिंह यांची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. यावेळी पत्रकार अविनाश जोशी, दैनिक झुंजार नेताचे पत्रकार उमेश मोगरकर आणि गावकरी मंडळी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.